नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, काल यावेळेस अमरावती शहरामध्ये प्रचंड जल्लोष सुरू होता. गुरुवार आणि या गुरुवारच्या दिवशी सर्वोच्च न्यायालयाने जो सर्वोच्च निर्णय दिला, ज्यामध्ये खासदार नवनीत राणा यांच्या जातीचा मुद्दा एक वेळचा कालबाह्य झालेला आहे, म्हणजे त्यांच्या बाजूने निर्णय दिला आणि हा बाजूने दिलेल्या निर्णयामुळे त्या आपल्या बाजूनं लागलेल्या निर्णयाचा आनंद वेगळा आणि अर्ज भरायला त्यांना त्यासाठी म्हणून आलेली सर्व गर्दी आणि या गर्दीमधला आनंद वेगळा आणि प्रामुख्यानं या गर्दीत आणि जाहीर सभेसाठी म्हणून आलेले देवेद्रफडणवीस, त्यामुळे एक उत्साहाचं वातावरण काल नवनीता ताईच्या परिवारात होतं. तर तेवढं दुःखद वातावरण हे आडसूळ, माजी खासदार आडसूळ यांच्या, आनंदराव अडसुल यांच्या परिवारात होतं. 5 वर्षापूर्वी आडसूळांनी जो पंगा घेतला नवनीताईशी आणि तो शेवटी आता 5 वर्ष पूर्ण झाल्यानंतर जेव्हा असं वाटलं की हायकोर्टातनं असा निर्णय घेतलेला आहे, त्यामुळे सुप्रीम कोर्टात आपल्या बाजूने निर्णय लागेल आणि नवनीताताईंची उमेदवारीच रद्द होईल आणि मग भाजपा आणि नवनीताताई वगैरे वगैरे सगळे नेते हे कसे तोंड कशी पळतील याचं स्वप्न आनंदराव अडसूळ आणि त्यांची मंडळी पाहत होती. पण झालं वेगळंच. सुप्रीम कोर्टाने दिलेला निर्णय हा सुप्रीम निर्णय दिल्यामुळे आनंदाचं वातावरण राहिलं आणि त्यामध्ये अर्ज भरल्यानंतर झालेल्या सभेमध्ये देवेद्रफडणवीसांनी तर चांगल्या थापडाच मारल्या या लोकांना की न्यायालयाचा निकाल म्हणजे त्यांच्या तोंडावर बसलेली थापड, अशा प्रतिक्रिया देवेद्रफडणवीस या तोंडून व्यक्त झाल्या. आणि नवनीत राणांनी सुद्धा कुठलाही विरोधी पक्षावर किंवा विरोधकांवर प्रहार न करता आपण कशा पद्धतीनं काम करत राहिलो, कशा पद्धतीनं काम करायचं होतं, काय काय काम करायचे आहेत मतदारसंघासाठी, यावर आपला विषय मांडून तिथं तो विषय आटोपता घेतला. पण हा निर्णय किंवा हा विषय इथं संपत नाही मित्रांनो, कारण अमरावतीमध्ये यावेळेस कमळ फुलणार अशी शक्यता आहे आणि त्यासाठी देशातलं सर्व यंत्रणा, सर्व नेतृत्व, सर्व स्टार प्रचारक काय असतील नसतील ते सिनेसृष्टीतले असतील ते सर्वच्या सर्व अमरावतीमध्ये यावेळेस येतील आणि अमरावतीकरांचं एक चांगलं निवडणूक मनोरंजन या काळामध्ये होणार आहे. आणि त्यातून नवनीत राणा यांना दिल्लीमध्ये पोहोचवायचं आहे खासदार म्हणून आणि भाजपाचे खासदार म्हणून. पर्यायानं अमरावतीमध्ये कमळ फुलणार आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आता की अमरावतीत कमळ फुललं नाही पाहिजे म्हणून यज्ञ करणारी जी काही मंडळी आहे, होम हवन करणारी जी मंडळी आहे, ज्यामध्ये आनंदराव अडसुल माजी खासदार पहिल्या क्रमांकावर आहेत, दुसऱ्या क्रमांकावर बच्चुकडु आहेत. मग आता माझं म्हणणं हे आहे मंडळी की सर्वोच्च न्यायालयाने नवनीता राणांना हा दिलासा जरी दिला तरी अजून खरं घोडा मैदान या आगामी 10-20 दिवसात आहे, 10-20 दिवसात आहे. त्यामुळे त्या न्यायालयात जरी जिंकले असतील तरी जनतेच्या न्यायालयात त्यांना तुम्हाला हरवता येते आणि त्यासाठी म्हणून तुमची कुठली तयारी आहे? त्या तुलनेत बच्चू कडूंनी तरी त्यांचा कोणतरी उमेदवार उभा केला आणि त्यासाठी म्हणून जीवाचं रान करून त्यांनी सुद्धा परवाच्या सभेतून अगदी बेंबीच्या देठापासून कार्यकर्त्यांना आव्हान केलं की आता घरात बसू नका, थांबू नका, बाहेर पडा, करोडपती उमेदवाराच्या विरोधात आपला गरीब उमेदवार आहे. त्यामुळे ही लढाई अमरावतीच्या राजकीय जीवनामध्ये फार वेगळी लढाई असेल आणि आता जर आपण निवडून आलो नाही तर कधीच येणार नाही, अशा पद्धतीची भावनिक साथ घातली. आणि खरंच मग त्या तुलनेने प्रहारचे कार्यकर्ते कामाला लागले असतील आणि प्रहारच्या वतीने त्याच्या ठिकाणचा त्यांचा उमेदवार किती जास्त मतं घेते, किती जास्त मतं निवडून येते हे त्यांना आणायचं आहे. कारण एका कुठल्या तरी निवडणुकीमध्ये गेल्या आठवत नाही मला वर्ष की त्यावेळेस बच्चुकडु उभे होते, ते फक्त 5 ते 7 हजार मतांनी पडले. अख्ख्या देशामध्ये पराभव झालेल्या उमेदवारापैकी सर्वात कमी मताने जर कोणी पडलं असेल तर ते बच्चुकडु होते. त्यामुळे 5 वर्षापूर्वीचे त्यांचं ते 5-7 हजाराचं मतं हे यावेळेस सहज राणांच्यापेक्षा वर जाऊ शकतात, राणांना पराभव दाखवू शकतात, असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. पण आता तर नवनीत राणा यांच्या विरोधात 2 भिडू आहेत. आनंदराव अडसुल यांचं तर कायम दुश्मनी आहे बच्चू कडूपेक्षाही. मग यांनी अशा वेळेस अमरावतीमध्ये ठाण मांडून बसायला पाहिजे, जे काय करता येईल ते करायचं, कारण निवडणुकीमध्ये आणि प्रेमामध्ये सर्व गोष्टी क्षम्य असतात. आणि तुम्हाला उमेदवारी मिळाली नाही, तुमच्या मनासारखं झाले नाही, न्यायालयाचा निर्णय हा सुद्धा तुमच्या मताविरुद्ध गेलेला आहे. त्यामुळे तुम्हाला कुठल्या तरी एका पत्रकाराने विचारली अडसुळांना माहीत की बुवा हे कसं झालं, तर त्यावेळेस अडसुळांनी म्हटलं की सत्ता आणि पैशाने मी कमी पडलो. म्हणजे याचा अर्थ अडसुळांना सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय मान्य नाही, किंवा अडसुळांना हे सुद्धा म्हणायचं असेल की न्यायालयामध्ये सत्ता आणि पैसा चालतो. मंडळी, हे सर्वश्रुत आहे, पण खासदार अडसूळ सारख्या व्यक्तींनी न्यायालयाच्या या निर्णयावर अशा पद्धतीनं बोलणं हे लोकशाहीमध्ये घातक आहे, तो न्यायालयाचा अवमान आहे असं मला वाटते.
जो काही निर्णय लागला तो लागला, त्यासाठी पैसा आणि सत्ता कमी पडते हे जर तुम्ही म्हणत असाल अडसूळ साहेब, तर निश्चितच या देशातली न्याय व्यवस्था ही तुमच्या या विधानाच्या साक्षीने भटीक झालेली आहे असं म्हणायला काय हरकत आहे. कारण त्यासाठी त्याला तुम्ही तोंडच फोडलेलं आहे त्या पद्धतीनं की माझ्याकडे सत्ता आणि पैसा मी कमी पडलो. वास्तविक एखादी दुसरी व्यक्ती जर कोणी असती, त्यांना जर विचारलं असं पत्रकारांनी की या निर्णयात तुम्ही काय स्वागत कराल किंवा या निर्णयाबद्दल तुमचं काय मत आहे, तर त्या व्यक्तीने हे म्हटलं की ठीक आहे, तो न्यायालयाचा निर्णय आहे, न्यायालयाला जे काही कागदपत्र दिसले, जे काही व्यवस्था वाटली त्यानुसार न्यायालयाने निर्णय दिला. पण तुम्ही स्वतः असं जेव्हा म्हणता की सत्ता आणि पैशाने मी कमी पडलो, अडसूळ साहेब कित्येक वर्ष तुम्ही बुलढाण्याचे खासदार, काही वर्ष अमरावतीचे खासदार, आणि तुम्ही सुप्रीम कोर्टात लागणारा जो काही तुमचा अंदाज आहे किंवा तुम्ही म्हणता सत्ता आणि पैसा कमी पडलो, तर कसे काय कमी पडलं? हो, न्यायालयामध्ये काहीतरी पुराव्यावर ते न्यायालय चालते, त्यानुसार निर्णय लागतात. आणि अजूनही हा निर्णय तुम्हाला मान्य नसेल तर तुम्ही अजून काय करता येईल ते करू शकता ना, पण न्यायालयावर अशा पद्धतीचा आरोप अडसुळांचा बरोबर नाही. असो, आता अडसुळांना जर नवनीत राणा यांचा पराभव करायचा असेल तर बच्चू कडूंनी आपली तयारी केलेली आहे. बच्चू कडूंच्या तयारीला तुमची साथ द्या, निश्चित तुम्हाला नवनीत राणा पराभव केलेला दिसेल. पण ते सुद्धा तुमची हिंमत नाही, त्यात सुद्धा तुमची हिंमत नाही. तुम्ही जर तसं केलं तर त्याचे दुष्परिणाम सुद्धा प्रचंड होऊ शकतात, याची जाण आणि भान अडसूळ साहेब तुम्हाला आहे, त्यामुळे ते तुम्ही करणार नाही. म्हणजे परभायऱ्या जर न्यायालयाच्या मार्फत असा निर्णय लागला असता तर अडसुळांनी फटाके फोडले असते, पेढे वाटले असते, अमरावतीकरांच्या तोंडात पेढे भरले असते. पण न्यायालयाने दिलेला निर्णय आहे तो न्यायालयाचा निर्णय आहे. मग जनतेच्या न्यायालयामध्ये नवनीत राणा तुमच्या समोर आहेत, आता रिंगणामध्ये आलेले आहेत आणि त्यांचं काय बरं वाईट करायचं आहे, भलं बुरं करायचं आहे ते सध्या तुम्ही करू शकता. निवडणुकीमध्ये जय पराजय त्यांना तुम्ही दाखवू शकता, तेव्हाच खऱ्या अर्थानं तुमचा जो विरोध आहे तो विरोध दिसेल. कारण यामध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की नवनीत राणा आता सध्या भगवं वस्त्र परिधान झालेल्या साध्वी झालेल्या आहेत अमरावतीच्या, आणि ही साध्वी आता हे जे सर्व जी आजूबाजूला दिसते हे सर्व त्यांना हटवल्याशिवाय राहणार नाही असं सध्याचं चित्र आहे. त्यामुळे याच्यात अडसुळांचं पानिपत झालं असंच म्हणायला हरकत नाही, कारण आता अडसूळ हतबल झालेले आहेत, त्यांनी न्यायालयावर सुद्धा आरोप केलेला आहे आणि देवेंद्र फडणवीसांनी तर त्यांना थापडा दिले आहेत की न्यायालयाचा निकाल म्हणजे त्यांच्या तोंडावर बसलेली ही एक थापड.
अशा परिस्थितीत अमरावतीची निवडणूक होत आहे मंडळी. पाहू कोण कितना पाणी में. आता इथंच थांबतो. धन्यवाद.